आपण पाहत आहात गलाई समाचार आटपाडी आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या गलाई समाचार या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आटपाडी पोलिसांनी अनोळखी व्यक्तीच्या खुनाचा छडा लावला आटपाडी पोलिसांनी निंबवडे येथे एका अनोळखी व्यक्तीच्या खुनाचा छडा लावला आहे या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी निंबवडे येथील एका शेतात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला होता पोलिसांनी तपासादरम्यान गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीचे नाव बजरंगी मूर्ती राजभर असून तो गादेगाव तालुका पंढरपूर येथील एका खडी क्रेशरवर काम करत होता त्याच्याशी खडी क्रेशरवर काम करणाऱ्या दत्ता बाळासो गोडसे यांच्यात वाद झाला होता या वादाच्या कारणात गोडसे आणि त्याच्या साथीदाराने राजभरचा खून केला असल्याचे निष्पन्न झाले पोलिसांनी आरोपी गोडसे आणि त्याच्या साथीदाराला अटक केली असून त्यांच्याकडून हत्याे आणि खुनाचे इतर पुरावे जप्त करण्यात आले आहेत या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केला या पथकात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जयवंत जाधव दत्तात्रय कोळेकर पोलीस उपनिरीक्षक केंद्रे महेश आवळे उमर फकीर राकेश पाटील सोमनाथ पाटील शंकर पाटील राजेंद्र कदम आनंद जाधव नितीन मोरे सचिन पाटील प्रसाद रोडे महेश काळे डॉलर कोळेकर अमोल पाटील संतोष पांढरे दत्तात्रय कांबळे आणि कुंडली खेरडे हे अधिकारी आणि अंमलदार होते या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी पोलिसांनी कठोर परिश्रम केले त्यांच्या या कामगिरीचे कौतुकास पात्र ठरले आहे नव खरेदीचे स्वप्न होईल साकार प्रत्येक खरेदी होईल दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे वॅगनार ऑल्टो केटेन एक्सप्रेस स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वा वार्षिक हप्त्याची सोय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और मारुतीस फॅसिलिटी सोसायटी रोड सांगली उपलब्ध आहे खुशखबर मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकाज बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर सह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम आठ पाडी मारुती सुझुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची ड्रायव्हिंग स्कूल संपर्क रोहित, रोहित पाटील पाटी, मोबाईल नंबर आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्र व्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपिळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ऍस्ट्रोमेट्री कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोर्ट रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय सलीम ऍटो गॅरेज अँड पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेम ची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड मागे सांगली संपर्क सलीम बेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस माउली पेंट्स एंड सेडर्स सर्व कंपनी चे कलर्स सीमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी रोड करगणी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोपरायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये वास्तु उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक व इंटेरियर डिझाइन गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने बांधकाम रचना भूकंपरोधक डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी भानुदास पाटील मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा चला तर मग आजच संपर्क करूया हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावरान चिकन चिकन अनलिमिटेड थाळी छत्रामटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हियर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजार च्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपा पासून दोनशे मीटर अंतरावर भिवगा खासगाव रोड भिवगा मोबाईल नंबर अठ्याण्णव अठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस अठ्याण्णव